उज्ज्वला दिलीप तायडे, उपसरपंच पदावर आहे मी आणि आम्ही आंदोलन केले नाही, रस्ता रोको केलं नाही. आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, पण हे आमच्यावर गुन्हा दाखल करीत आहेत. पण आम्ही समजदारीनं सांगतो आहे, पण ते आम्हाला उचलून न्यायचा प्रयत्न करत आहे. पण आम्ही ठाम उभे राहू इथं आणि मुलंसुद्धा शाळेत जातात, ते जातात, फेन्सिंग करत होते, पण आम्ही काही रोखले नाही त्यांना. पण आम्ही सांगितलं की तुम्ही फेन्सिंग करा नका, काम चालू असू द्या, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही. आमच्या मागण्या जो पूर्ण करता नाही तिथपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
पिंपरीसेकंम गावकऱ्यांना पोलिसांकडून अटक. पिंपरीसेकंम ते दीपनगरला जोडणारा पर्यायी रस्ता उड्डाणपुलाचे काम अपूर्ण तर मेन रस्ता फेन्सिंगद्वारे बंद केल्याने पिंपरीसेकंम नागरिक आक्रमक भूमिकात. फेकरी, तालुका भुसावळ. पिंपरीसेकंम परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी 24 तास वीज मिळावी, प्रकल्पामुळे शेती पिकांचे नुकसान होत असून त्यांची भरपाई मिळावी, पिंपरीसेकंम ते दीपनगरला जोडणाऱ्या पर्यायी मार्गाचे काम पूर्ण करावे अशा विविध मागण्यांसाठी दीपनगर येथे संघर्ष समिती पिंपरीसेकंम यांचे 239 दिवसापासून बेमुदत आंदोलन सुरू असून अद्यापपर्यंत प्रशासनाने यावर तोडगा काढलेला नाही. मात्र आंदोलन कार्यकर्ते व परिसरातील विद्यार्थी नागरिकांना प्रशासन वेठीस धरून त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग पिंपरीसेकंम ते दीपनगरचा रस्ता फेन्सिंग करून दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी बंद करत असल्याने याचं जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांना पोलीस प्रशासनाने अटक केली. सदर मार्ग बंद केल्यास परिसरातील विद्यार्थी व नागरिकांना वरणगावकडून फिरून जावे लागणार असून पर्यायी मार्ग उड्डाणपुलाचे काम सुद्धा अपूर्ण आहे. आम्ही कोणत्या प्रकारचे आंदोलन केले नसून दीपनगर प्रशासनाला आमच्या मागण्या सांगण्यासाठी गेले असता प्रशासन आम्हाला वेठीस धरून पोलीस आम्हाला अटक करत आहे, असा आरोप पिंपरीसेकंम उपसरपंच उज्ज्वला दिलीप तायडे यांनी केली आहे. पिंपरीसेकंम ते दीपनगर जोडणारा पर्यायी मार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा संघर्ष समिती पिंपरी सेकमचे आंदोलन तीव्र करण्यात येईल. तर नागरिकांनी कोणतीही सूचना न देता प्रकल्पाच्या कामात अडथळा निर्माण केल्यामुळे त्यांना अटक करण्यात येत आहे, असे प्रकल्प अधिकारी इंगळे साहेब म्हणाले. यावेळी दीपनगरचे सुरक्षा अधिकारी, कर्मचारी, MSFचे सुरक्षा अधिकारी व पोलीस अधिकारी उपस्थित होते. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.
आम्हाला इथं आंदोलन केलं, पोलीस प्रशासन जबरदस्ती आम्हाला जेलमध्ये नेत आहेत, आमच्यावरती गुन्हे दाखल करतायत. आम्ही गेले 239 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसले असून जी कामं थांबवली, यांनी काय केलं की इथं काम चालू केलंय. आम्ही इथं थांबवायला सांगायला आलो, जबरदस्ती आम्हाला यांनी गाडीत टाकून आतमध्ये नेत आहेत. या महाजनकोची ही हुकुमशाही आहे, यांची दबंगशाही आहे.